राज्यातल्या जवळपास 23 नगरपालिका आणि नगरपंचायती तसंच 154 सदस्य पदांसाठी आज मतदान पार पडत आहे आणि या नगरपरिषदा आणि नगरपंचायतीसाठी 24 ठिकाणी 2 डिसेंबरला मतदान होणार होतं. मात्र न्यायालयीन प्रकरणांमुळे इथल्या निवडणुका स्थगित झालेल्या होत्या आणि या स्थगित झालेल्या निवडणुकांसाठी आज आता मतदान पार पडतंय. आज मतदान झाल्यानंतर राज्यभरातल्या एकंदरीत 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींसाठी उद्या मतमोजणी होणार आहे. त्यामुळे उद्याचा दिवस आणखी महत्त्वाचा असणार आहे. राजकीय दृष्ट्या नगरपालिका नगरपंचायतींसाठी आज मतदान सुरू आहे. 23 ठिकाणी हे मतदान सध्या सुरू आहे आणि विविध 76 नगरपालिकांमध्ये 154 जागांसाठी मतदान आहे. बारामतीसह अंबरनाथ नगरपालिकेचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. न्यायालयीन प्रक्रियेमुळे या निवडणुका रखडलेल्या होत्या आणि आता 2 टप्प्यांमध्ये ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्या दोन्ही टप्प्यांची मतमोजणी उद्या असणार आहे. त्यामुळे उद्याचा दिवस हा निकालांचा दिवस असणार आहे. त्यामुळे विजयाचा गुलाल कोण उधळणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असणार आहे. येणाऱ्या महापालिका निवडणुकांआधी उद्या होणारी ही मतमोजणी अत्यंत महत्त्वाची असणार आहे. एकंदरीतच लिटमस टेस्ट असं खरं तर या निवडणुकांकडे पाहिलं जात आहे. तर आज राज्यातल्या 23 नगरपालिका आणि नगरपंचायती आणि 154 सदस्यपदांसाठी मतदान पार पडत आहे. तर सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली आहे. शांततेत मतदानाची प्रक्रिया सुरू आहे आणि बारामतीमध्ये सुद्धा आज मतदान होतं. या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जावेद मुलानी यांनी.
बारामती नगर परिषदेच्या मतदानाची प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे. एकूणच बारामतीमध्ये 1,01,992 मतदार असून ते आज आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. 115 मतदान केंद्रावरती 750 कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस प्रशासन देखील मतदान केंद्रावरती सज्ज आहेत. बारामती नगर परिषदेमध्ये चौरंगी लढत आपल्याला पाहायला मिळत आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा राष्ट्रवादी पक्ष असेल, त्याचबरोबर शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने देखील पॅनल उभा करण्यात आलेला आहे. भारतीय जनता पार्टी आणि बहुजन समाज पार्टीने देखील या ठिकाणी आपले उमेदवार या निवडणूक प्रक्रियेमध्ये उभे केलेले आहेत. एकूणच राष्ट्रवादी ajit pawar पक्षाकडून एकूण 41 जागांपैकी 8 जागा ज्या आहेत ते बिनविरोध करण्यात ajit pawar पक्षाला यश आलेलं आहे. एकूणच 33 नगरसेवकांची आज जी आहे ती निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे आणि त्यासाठी 141 उमेदवार उभे ठाकलेले आहेत. दुसरीकडे नगराध्यक्ष पदासाठी देखील 14 उमेदवार रिंगणात आहेत. एकूणच बारामतीमध्ये जी आहे ती निवडणूक जी आहे ती चौरंगी आपल्याला पाहायला मिळत आहे. पवार विरुद्ध पवार, भारतीय जनता पार्टी आणि बहुजन समाज पार्टी असा चौरंगी सामना जरी बारामतीत लढत असला तरी बारामतीकर आता कोणाला नक्कीच आपला कौल देणार आहेत हे उद्या स्पष्ट होणार आहे.
Zee 24 Taas.